जय मल्हार क्रांतीची काय भूमिका या विधानसभा निवडणुकीमध्ये असणार आहे किती मतदारसंघामध्ये आपल्या समाजाचा प्रभाव असणार आहे आत्ता आपण महाराष्ट्रामध्ये एक्कावन्न मतदारसंघ असे आहेत की जे आपण पंधरा हजाराच्या पुढं मतदान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपण सभा करतो आहे बैठकी करतो आहे कोपरा सभा करतो आहे आपण शिरूरपासून तीन तारखेला चालू केलं आणि त्याच्यानंतर आज पंढरपूर या ठिकाणी आहे कोल्हापूर जिल्हा असन सांगली जिल्हा असण सातारा असल ह्या सर्वच भागामध्ये ज्या ज्या ठिकाणी आता इथून पुढच्या आज येळापूरला सभा आहे सांगोला आहे परत म्हाडा आहे पुढं इंदापूर दौंड बारामती हे सर्वच मतदारसंघ जे आहेत हे जास्तीत जास्त मतदार असलेले रामुशी समाजाचे हे मतदारसंघ आहेत आणि निर्णायक मतदान असल्यामुळं त्या ठिकाणी आपण एक्कावन्न मतदारसंघच टार्गेट केलेला आहे त्या ठिकाणी एक्कावन्न मतदारसंघामध्ये जाऊन आपण सभा कोपरा सभा करत आहे कुठल्या पक्षाच्या सोबत राहणार आहे नाही आपण आता भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या बरोबर आहे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीमध्ये त्याच्यामध्ये आपल्याला रामूशी बेड बेरड समाजाच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या गेल्या सत्तर वर्षापासून ज्या तेरा चौदा मागण्या होत्या मग आद्य क्रांतीवर उमाजी नायकांची मागणी असन स्मा राष्ट्रीय स्मारकाची असन महामंडळाची मागणी असन उमाजी नायकांच्या जे आता जे चार कॉलेजला नावं लागली महापुरुषांची आमची ते मागणी असन सर्वच मागण्या आमच्या तेरा ज्या महत्त्वाच्या मागण्या होत्या त्या मागण्या या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींनी ते पूर्ण केले आणि जय मल्हार क्रांती संघटना ही महा घटक पक्षामध्ये आता आहे आणि महायुतीचं सरकार आणण्याकरता महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी होण्याकरता महाराष्ट्रातला सत्तर लाख रामोशी बेरट समाज हा एकत्र आलेला एक आहे एका पटलावरती आलेला आहे आणि पाठीमागचे जे सरकार होते काँग्रेस सरकारने रामूशी समाजाला रामोशी बेडर बेरड समाजाला मातीखाली गाडण्याचं काम केलेलं आहे आणि महाराष्ट्रातला एकमेव नेता असा आहे जे महायुतीचे आहेत आणि देवेंद्र फडणवीस जे आहेत एकमेव नेता असा आहे की रामूशी समाज व रामूशी समाजाचे महापुरुष उजाडात आणण्याचं काम त्यांनी केलंय म्हणून महाराष्ट्रातला सत्तर लाख समाज एका पटलावरती एक जीवानी देवेंद्रजींच्या पाठीमाग आहे

राजव माझी नायकांचा yeah. so. आद्य क्रांती विराजव माझी नायकांचा